ahmednagar बाजार समितीत कांद्याचे भाव कोसळल्याने कांदा लिलाव बंद पाडण्यात आलाय. नगर बाजार समितीच्या नेप्ती कांदा मार्केटमध्ये सोमवारी मिळालेल्या भावाच्या तुलनेत कांद्याचे भाव प्रति क्विंटल 1000 ते 1200 रुपयांनी कोसळल्याने संतप्त झालेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी गुरुवारी नेप्ती कांदा मार्केटमधील कांद्याचे लिलाव बंद पाडले. शेतकऱ्यांनी घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केला. आंदोलनानंतर पुन्हा लिलाव सुरू झाल्यावर 1650 रुपयांपर्यंत भाव गेला. त्यामुळे यामागचं नेमकं कारण काय असा प्रश्न माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हराळ यांनी उपस्थित केला. कांदा निर्यातीवरील बंदी केंद्र सरकारने हटवल्याचं जाहीर केलं, त्यानंतर संपूर्ण राज्यात कांद्याच्या भावात वाढ झाली. त्यामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर कांदा विक्रीला आणण्यास सुरुवात केली. सोमवारी झालेल्या लिलावाप्रसंगी तब्बल 1,37,258 गोण्या कांद्याची आवक झाली होती, तर एक नंबर कांद्याला 2100 रुपयांपर्यंत भाव मिळाला होता. त्यामुळे गुरुवारी देखील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कांदा विक्रीस आणला. या ठिकाणी यावेळी 1,58,000 गोण्यांची आवक झाली होती. मात्र लिलाव सुरू झाल्यावर कांद्याचे भाव सोमवारच्या तुलनेत प्रति क्विंटल 1000 ते 1200 रुपयांनी घसरल्याचं लक्षात येताच शेतकरी चांगलेच संतप्त झाले. त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. तर काही शेतकऱ्यांनी याबाबत माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हराळ यांना फोनवर माहिती दिली. त्यावर हराळ यांच्यासह भाऊसाहेब काळे, प्रकाश पोटे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष रोहिदास कर्डिले हे तात्काळ नेप्ती मार्केटमध्ये गेले आणि त्यांनी शेतकऱ्यांसमवेत आंदोलनात सहभागी होत लिलाव बंद पडले. दरम्यान महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार निलेश लंके यांचा दुपारच्या वेळी नेप्ती मार्केटमधील शेतकरी, व्यापारी, हमाल, मापाडी यांच्या भेटीचा दौरा होता. काही वेळात लंके आणि त्यांच्या समवेत शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख संदेश कारले, तालुका प्रमुख राजेंद्र भगत, रामदास भोर, शहर प्रमुख संभाजी कदम, विक्रम राठोड, बाळासाहेब बोराटे हे देखील तिथे आले. यावेळी शेतकऱ्यांनी त्यांच्या पुढे आपल्या व्यथा मांडल्या. त्यावेळी लंके यांनी जिल्हा उपनिबंधक यांना फोन करत कांद्याचे भाव अचानक कसे कोसळले याची चौकशी करत कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची मागणी केली. तर लिलाव बंद आंदोलन सुरू झाल्यावर बाळासाहेब हराळ, भाऊसाहेब काळे, प्रकाश पोटे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष रोहिदास कर्डिले आणि काही शेतकरी प्रतिनिधींनी जिल्हा उपनिबंधक कार्यालयात जात याबाबत निवेदन दिलं. Bureau report, news today 24, Ahmednagar.